सुट्टी मारली, गाडी सुटली. अतिशय सुंदर अशी गाडी निघाली. अतिशय सुंदर. टिक्यावरती हँडल चालू झालं. बघूया बैलाने पळून. हॅलो.
हरण्याला घे आतमध्ये, घे हरण्याला आतमध्ये घे. अरे शाबास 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 शाबास. येऊ दे, येऊ दे जोरात.
येऊ दे, कडाने आली तरी चालतील, पण सरळ येऊ दे.
घे हरण्याला, घे, घे हरण्याला. अरे शाबास.
गाडीने त्याची ओळख आहे. सुट्टी सुट्टी मारली. अतिशय वेगाने गेलेली ही जोडी. चालीच्या मैदानामध्ये गुलाबाची मानकरी दोघांनी पुढे. अतिशय सुंदर. पहिला टर्न पूर्ण झाले, दुसऱ्याला सज्ज झाले. अतिशय सुंदर. अतिशय सुंदर सुट्टी झाली. अतिशय सुंदर जोडी निघाली. चाल्यावरती हँडल चालू झालं. अतिशय सुंदर. अतिशय सुंदर. सुंदर आणि अतिशय सुंदर. ही पण रेकॉर्ड ब्रेक होणार. अतिशय सुंदर. जाऊ दे, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. अतिशय सुंदर वेगाने जोडी आहे. अतिशय जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय पहिला टर्न पूर्ण केला. दुसऱ्याला सज्ज होते. अतिशय सुंदर.
एकाने कोणी बाहेर नाही आले पाहिजे. कुठं पोटावर येतील आई जावा.
संजयदा, ए संजयदा, दीपक गोपाले. ड्रायव्हरला तीनशे रुपया.
अरे देवा.
अतिशय सुंदर जोरात पोहोचली पाहिजे. अतिशय सुंदर हे निशाणा घ्या, निशाणा घे. अतिशय सुंदर अशी जोडी आली. निशाण आणि पिंट्याची जोडी. अतिशय सुंदर असा साज. अतिशय अतिशय सुंदर असा साज निघाला. वाघ टायमिंग चालू झाला. अतिशय सुंदर अशी जोडी निघाली. आता या जोडीने सुंदर असा वेग धरला या बैलाने.
थांबा, जोडी पहिली बाबा नितीन दादाची बाहेर येऊन दे. बैलाला धरून घेऊन या. संजय दादा दोन मिनिटं थांबा, जोडी सोडू नका, दोन मिनिटं थांबा. विजय दादा नेवरेकर तुम्ही इथंच थांबा, तिकडे जाईपर्यंत जोडी सुटणार आहे. विजय दादा नेवरेकर कॉर्नरला जाण्यापूर्वी जोडी सुटणार आहे. एकतर बाहेर व्हा, जरा बाहेर जाऊन कोपऱ्यावर थांबा, नाही तर राग येईल तुम्हाला. मला म्हणाला बाहेर व्हा. असो तेजू दादा, हो तेजू दादा, जरा खाली उभं राहिलात तर बाकीचे लोक ऑब्जेक्शन घेणार नाहीत.
इकडे आवाज येत आहे. ओ जाकी कॅप्सूल कॅप्सूल ए
Hello hello
ए नाव काय कॅप्सूल
hello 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 hello
capsule.
अरे हो हो
hello hello. अतिशय सुंदर अशी जोडी निघाली. बघा डावीकडल्या दर्शाला काय बघा स्पीड आहे. अतिशय सुंदर निघालेला फेरा आहे. अतिशय सुंदर. बघूया पहिला टर्न पूर्ण केला, दुसऱ्याला सज्ज झाले. एवढ्या आता जोरात यायला पाहिजे.
बाहेरच बघतोय ते.
अतिशय सुंदर अशी टर्न निघाला. अतिशय सुंदर जोडी आले. एवढ्या एवढ्या जोरात. अतिशय
दिव्या माधे यांच्याकडून या कार्यक्रमाला दोनशे रुपये आयोजित आहेत. दिव्या माधे कार्यक्रम मंडळ त्यांचं स्वागत करतोय.
जाकी
दिव्या माधे.
बघा मित्र, एक नामांकित जाकी आहे विनोद दादा सुरुवे.
हॅलो. अतिशय सुंदर असा साज निघाला. अतिशय सुंदर. आतमधल्या काळ्या बघा शेपटी वर करून बसतोय. काय स्पीड आहे तो बघा. अतिशय सुंदर. परंतु सुटणार त्याला माहितीये जीवाचं नाव जीवा ठेव, परंतु जोडी नंबरात येऊ द्या. अतिशय सुंदर अशी जोडी निघाली. पहिला टर्न पूर्ण करून दुसऱ्याला सज्ज झाले. अतिशय सुंदर. येऊ द्या जोरात आता. अतिशय सुंदर कडकडून आली, परंतु सुंदर असा साज संपन्न झाला.
बघा
अतिशय सुंदर असा साज निघाला. चिखल गुट्ट्यातील एका बेताब बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असा उत्तम भाऊ चव्हाण पहिला टर्न पूर्ण केला. दुसऱ्याला सज्ज झाले. अतिशय सुंदर असा जोडी निघाले. अतिशय सुंदर, येऊ दे आता जोरात येऊ दे. अतिशय सुंदर पाखऱ्या आणि सोन्याचा साज. अतिशय आला बंटी करमेले. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडीने वेग धरलाय. अतिशय सुंदर जोडी निघाले. बंटीचा कौशल्य पणाला लागला. अतिशय सुंदर असा साज निघाला. तीन नंबरचा फेरा निघाला. बघूया, पहिला टर्न पूर्ण केला, दुसऱ्याला सज्ज झाले.
अबो शुक्र पॅन्ट बिन वाय आहे.
अतिशय सुंदर अशी जोडी निघाले.
त्याला शिव्या घालते काय?
येऊ द्या जोरात, येऊ द्या जोरात. अतिशय सुंदर कडन कडन जोडी आली. अतिशय सुंदर. सगळीकडे आपल्या नावाचा दबदबा असणारा असा उत्तम भाऊ चव्हाण.
जबरदस्त.
अतिशय सुंदर अशी वेगामध्ये निघालेली जोडी आहे. आणि इकडे सुंदर आणि अतिशय सुंदर अशी जोडी आली.
आहा.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर असा साज निघाला. आडवणीकरांचा साज निघाला. गटा पाडून जॅकी म्हणून आहे ते तन्मय शिंदे. अतिशय सुंदर असा साज निघाला. पहिला टर्न पूर्ण केला, दुसऱ्याला सज्ज झाले. अतिशय सुंदर अशी जोडी आले.
आता किरे गाडी बघ.
अतिशय सुंदर. किती वाजले, गाडी सुटली. जाऊ द्या, वेगाने जाऊ द्या. टार्झन आणि बावऱ्या. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर वेगामध्ये निघालेली ही जोडी आहे. जाऊ द्या जोरात. अतिशय सुंदर. अलीकडे बावऱ्या आणि पलीकडे टार्झन. अतिशय सुंदर,
ए बावऱ्या, ए बावऱ्या,
अतिशय सुंदर. बावऱ्या वेग काय बघा. शिट्टी वाजली. अतिशय सुंदर असा फेरा निघाला. सूर्या आणि सुलतानचा फेरा. जो सुलतान सोन्यासोबत पळायचा, आता मात्र सूर्याच्या गळ्यात पडतोय. अतिशय सुंदर असा साथ.
ए सूर्या, ए सूर्या, ए शाबास,
चल अतिशय सुंदर. शिट्टी वाजली, गाडी सुटली. अतिशय वेगाने गेलेली गाडी. उत्तम भाऊ चव्हाण तर कौशल्यपणा लागला. अतिशय सुंदर असा साज निघाला. पहिला टर्न पूर्ण केला. घ्या पाकऱ्याला, घ्या पाकऱ्याला, घ्या आतमध्ये. अतिशय सुंदर अशी जोडी आले.
शाबास.
पाकऱ्या चल. अतिशय सुंदर. सिटी वाले गाडी सुटली. अतिशय वेगाने गेलेली गाडी. देवा गुरव ज्या गाडी अतिशय सुंदर अशी गाडी निघाली. पहिला टर्न पूर्ण केला, दुसऱ्याला सज्ज झाले.
फिरो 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 फिरो.
अतिशय येऊ द्या जोरात.
बैल बसतोय रे. हा बैल का बोलतो गाडी गेली.
अरे
बाबा जोडी सुटली.
मी सांगतोय.
अतिशय सुंदर आणि वेगाने निघाली.
चला दमला दमला
शाबास, पुन्हा घे चला. शाबास. ए चला.
गावपतीचा निकाल आहे सत्तेचाळीस पॉईंट तीन नंबरला जोडी बसलेली आहे. दोन नंबरची जी जोडी आहे नयन मांडवकर चोवीस सेकंद एकतीस पॉईंट आणि तीन नंबरची जोडी आहे. एक नंबरला जो होतो एक नंबर आलेला आहे.